नमस्कार, आजचा व्हिडिओ त्या प्रत्येकासाठी आहे ज्याला असं वाटतं की मी आयुष्यात खूप मेहनत करतो पण त्याचं फळ मला कधीच मिळत नाही. आजचा व्हिडिओ त्या प्रत्येकासाठी आहे जो सध्या त्याच्या आयुष्यामध्ये कुठल्या ना कुठल्या गोष्टींवरून खूप दुःखात आहे. खरं तर आजचा व्हिडिओ त्या प्रत्येक माणसाला शेअर करा, तुमच्या प्रत्येक जवळच्या व्यक्तीला शेअर करा जो सध्या त्याच्या आयुष्यामध्ये आत्ता कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरून टेन्शनमध्ये आहे किंवा खूप त्रस्त आहे. कारण आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातले तुम्ही न ऐकलेले असे काही किस्से सांगणार आहे, जे किस्से ऐकल्यानंतर तुमच्या अंगाला काटा आल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांचं दुःख आणि वेदना जाणून घेतल्यानंतर तुमच्या आयुष्यातलं दुःख काहीच नाही याची प्रचिती तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. वर्ष ही गोष्ट 125 वर्षांपूर्वीची आहे, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 6-7 वर्षांचे होते. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या जातीमध्ये जन्माला आले होते ती जात खालची जात असल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जातीतल्या कुठल्याही मुलाला शाळेत जाण्याचा अधिकार नव्हता. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील भारतीय सैन्यात असल्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 6व्या 7व्या वर्षी एका शाळेत प्रवेश दिला गेला. शाळेत प्रवेश जरी दिला असला तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शाळेत कायम शेवटच्या रांगेतच बसावं लागायचं. प्रत्येक दिवशी प्रत्येक मुलाची जी काही जागा आहे बसण्याची ती बदलत जायची, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जागा ही नेहमी शेवटच्या रांगेत असायची. ज्या मटक्यातून वर्गातले सगळे विद्यार्थी पाणी प्यायचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या मटक्यातून पाणी प्यायचा अधिकार नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कुठल्या मुलांसोबत खेळण्याचा अधिकार नव्हता. कुठल्या मुलाला हात लागला तर आपल्याला मारतील अशी एक भीती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनात कायम असायची. तुम्ही विचार करा, एक 6-7 वर्षाचा मुलगा ज्याला जग काय आहे याबद्दल काहीही प्रचिती नाही, त्याला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वेदना सहन कराव्या लागतात. आजकाल आपल्या मुलाला एखाद्या शिक्षिकेनं कानाखाली मारली तर आपण जाऊन तिला सोबत भांडण करतो. मग त्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशा वेगवेगळ्या संघर्षांना नेमकं कसं तोंड दिलं असेल हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यानंतर समोर जाऊन हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या काळातले सगळ्यात जास्त उच्च शिक्षित बनतात. अमेरिका, लंडन अशा जागेवर जाऊन वेगवेगळ्या क्षेत्रात ते PhD धारण करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यात वेगवेगळ्या क्षेत्रात 35 डिग्र्या आणि 3 PhD हासिल केल्या. खरं तर आत्ताच्या काळात एक PhD करण्यासाठी 30-30, 35-35 वर्ष लागतात, पण त्या काळात जेव्हा काहीही संसाधनं उपलब्ध नव्हती त्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं शिक्षण घेतलं आणि त्यामुळेच त्या काळात जेवढे काही राज्यकर्ते होते त्यांच्यापेक्षा सर्वात जास्त शिकलेले हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होते. समोर जाऊन याच मुलानं भारताचं संविधान लिहिलं. ते संविधान जे मागच्या कित्येक वर्षापासून आपण त्या संविधानावर चालतोय आणि येणाऱ्या कित्येक पिढ्या त्याच संविधानावर चालणार आहेत. पण दुर्भाग्याची गोष्ट आहे, एक महिन्या अगोदर आपल्याच महाराष्ट्रातल्या परभणी जिल्ह्यात किंवा परभणीत जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर असलेल्या संविधानाच्या प्रतिमेची विटंबना केली जाते तेव्हा त्याच्या दुसऱ्या दिवशी जे आंदोलन होतं त्या आंदोलनात 90 ते 95% फक्त माझे दलित बांधव असतात. मग एवढ्या मोठ्या महामानवाला आपण एका जातीपुरतंच मर्यादित का ठेवलं? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत खालच्या जातीच्या माणसापासून अत्यंत पवित्र ब्राह्मणापर्यंत प्रत्येकासाठी संविधान लिहिलं, प्रत्येकासाठी नियम बनवले, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आजच्या राज्यकर्त्यांनी फक्त दलितांपुरतंच मर्यादित का ठेवलं याच्यावर सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे.
एवढंच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्या काळचे जे काही मुस्लिम लोक होते त्यांच्याबद्दल काय मतभेद होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या तिघांबद्दलही काय मत होतं याबद्दलही आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. त्यामुळं पुढचे 5 ते 7 मिनिटं माझ्यासोबत नक्की थांबा. तत्पूर्वी नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदा आले असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, साईडला दिलेली घंटा दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल आणि सगळ्यात शेवटी चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओची. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेगवेगळ्या क्षेत्रात जवळजवळ 35 डिग्र्या हासिल केल्या होत्या आणि 3 PhD हासिल केल्या होत्या. त्यांनी अमेरिकेतील कोलंबिया युनिव्हर्सिटी इथून त्यांचं MAचं शिक्षण पूर्ण केलं होतं. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून त्यांनी मास्टर्स ऑफ सायन्समध्ये PhDची डिग्री धारण केली होती. खरं तर कुठल्या माणसाला एक भाषा येते, कुठल्याला दोन येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चक्क 9 भाषांचा अभ्यास होता आणि तोही अत्यंत सविस्तरपणे. एवढंच नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा त्यांची जी काही स्वतःची लायब्ररी होती त्या लायब्ररीत जवळजवळ 35,000 इतकी पुस्तकं होती. याहून तुम्ही विचार करू शकता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या काळात किती विद्वान असतील. एवढंच नाही तर कुठल्या माणसाला एका विषयात रुची असती तर कोणाला दोन विषयात, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अर्थशास्त्र, इतिहास, भूगोल, राजकारण, कायदा, कानून अशा वेगवेगळ्या विषयात सविस्तरपणे खूप जास्त ज्ञान होतं. आता पुढची गोष्ट, आज याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वापर करून अनेक राज्यकर्ते स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजतात. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे महाराष्ट्रातील रामदास आठवले. कुठलीही योग्यता नसताना भारतीय जनता पार्टी कायम रामदास आठवलेंना केंद्रात राज्यमंत्री बनवती. त्याचं कारण म्हणजे भारतीय जनता पार्टीला असं वाटतं की रामदास आठवलेंना पदावर बसवलं तर कुठेतरी एका दलित मतावर आपला हक्क जमवला जाईल. त्यामुळं ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण भारत देशासाठी इतकं मोठं काम केलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर सध्या काही लोक स्वतःच्या राजकीय पोळ्या भासून घेत आहेत आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फक्त एका समाजापुरतंच वाटण्याचं काम, वाटण्याचं पाप त्या ठिकाणी करताना तुम्हा आम्हाला दिसतंय. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि काँग्रेस, महात्मा गांधींबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनात कायम खूप मतभेद असायचे. खरं तर महात्मा गांधी दोन वेगवेगळ्या प्रकारे बोलतात अशी टीका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वारंवार करायचे. त्या काळात महात्मा गांधींनी दोन न्यूजपेपर काढले होते. एक न्यूजपेपर त्यांचा इंग्रजीमध्ये होता ज्याचं नाव हरिजन होतं आणि दुसरा न्यूजपेपर त्यांचा गुजरातीमध्ये होता ज्याचं नाव दीनबंधू होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की महात्मा गांधी दोनही न्यूजपेपरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं बोलतात. जो इंग्रजी न्यूजपेपर आहे त्यामध्ये महात्मा गांधी कायम मी जातीवादाच्या विरुद्ध आहे असं भाष्य करतात, पण जो गुजराती न्यूजपेपर आहे त्यामध्ये महात्मा गांधी कायम रूढीवादी विचार म्हणजे कधीतरी आपण एका जातीकडून आहे अशा प्रकारचे विचार मांडतात, अशी टीका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वारंवार करायची. दुसरी गोष्ट म्हणजे महात्मा गांधी कायम म्हणायचे की जे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा जे खालच्या जातीचे लोक आहेत त्यांना मंदिरात प्रवेश मिळावा आणि अस्पृश्यता या दोन मुद्द्यांना महात्मा गांधी कायम धरून ठेवायचे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत असं होतं की फक्त मंदिरात प्रवेश आणि अस्पृश्यता एवढंच नाही, तर बाकी लोकांना जेवढे अधिकार आहेत ते प्रत्येक अधिकार अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमधल्या प्रत्येक माणसाला किंवा प्रत्येक दलित बांधवाला मिळाला पाहिजे. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांचे मतभेद कायम या दोन विषयावरून झाले. त्यानंतर पुढची गोष्ट पंडित जवाहरलाल नेहरू. त्या काळात काँग्रेसमध्ये महात्मा गांधी आणि पंडित जवाहरलाल नेहरू ही दोन प्रमुख नावं होती ज्यांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायम मतभेद व्हायचा. खरं तर पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा देशाचे पंतप्रधान होते त्यांच्या सरकारमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायदा व कानून मंत्री होते. त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी संविधानाचं गठन करण्यासाठी 296 लोकांची एक कमिटी बनवली, पण दुर्भाग्यानं त्या कमिटीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्थान दिलं गेलं नाही. त्यावेळेस त्या कालच्या मुस्लिम लीगच्या सहाय्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या कमिटीत नंतर प्रवेश केला आणि नंतर काँग्रेसनंही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या संपूर्ण कमिटीत प्रवेश दिला. संपूर्ण संविधानाचं गठन केलं गेलं, पण त्यातही अनेक प्रकारचे मतभेद झाले. जसं की पंडित जवाहरलाल नेहरूंचं म्हणणं होतं की महिलांना पुरुषांप्रमाणेच समान अधिकार नाही दिले पाहिजे, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयाला धरून बसले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत होतं पुरुषांना जे अधिकार आहेत तो प्रत्येक अधिकार महिलाला मिळाला पाहिजे आणि महिला पुरुष समानता असा डॉक्टर बाबासाहेबांचा विचार होता. त्यामुळे सिव्हिल कोड याबद्दल तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलायचे. असे अनेक मुद्दे होते जिथे कुठेतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यामध्ये मतभेद झाले आणि त्यानंतर हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याच काँग्रेसमधून बाहेर पडले आणि त्यांनी स्वतःचा एक नवीन पक्ष काढला. खरं तर आज जे काँग्रेसचे नेते म्हणताय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवा, त्या काळात त्याच काँग्रेसचे जे पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू यांनी याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हरवण्यासाठी अनेक प्रचारसभा घेतल्या. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काँग्रेसमधून बाहेर पडले, नवीन पक्षाची स्थापना केली, तेव्हा उत्तर मुंबईमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवडणुकीत उभे राहिले. तेव्हा काँग्रेसनं याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात याच बाबासाहेब आंबेडकरांचा जो असिस्टंट होता त्या असिस्टंटला काँग्रेसकडून तिकीट दिलं आणि बाबासाहेब आंबेडकरांना पाडण्यासाठी त्या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तब्बल 2 सभा उत्तर मुंबईमध्ये घेतला आणि दुर्भाग्यानं त्या निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 17,000 मताधिक्यानं पराभव झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव झाला ही गोष्ट महत्त्वाची नव्हती, पण एका असिस्टंटकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव करून कुठेतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी काही महत्त्वाकांक्षा होती ती कमी करण्याचं काम त्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केले. पुढची गोष्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मृत्यू 1956 साली झाला, पण आपल्या संसदमध्ये त्यांचा फोटो 1990 साली म्हणजे ज्यावेळेस VP Singh यांचं सरकार होतं तेव्हा लावण्यात आला. पुढची गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मुस्लिमांबद्दल मत काय होतं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक पुस्तक आहे the partition of India. त्या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं लिहितात की मुस्लिम समाज कधीच भारताला आपली मातृभूमी मानणार नाही. मुस्लिम समाजासाठी बंधुप्रेम म्हणजे फक्त मुस्लिम बंधूंसोबतच प्रेम असतं. गैरमुस्लिम समाजातल्या किंवा धर्मातल्या कुठल्याही माणसाला त्यांच्या बंधुप्रेमामध्ये कधीच जागा नसती. पुढची गोष्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेही म्हणतात की भारताच्या विकासासाठी मुस्लिमांनी कधीच अत्यंत महत्त्वाचं योगदान दिलं नाही. भारतापेक्षा बाकी जे मुस्लिम राष्ट्र आहेत ते मुस्लिमांना कायम प्रिय असतात. आणि त्यानंतर ते असंही म्हणतात की भारतातले जे काही मुस्लिम आहेत ते नेहमी स्वतःला पहिले मुसलमान म्हणतील आणि त्यानंतरच भारतीय म्हणतील. असे वेगवेगळ्या प्रकारची टिप्पणी त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचं पुस्तक the partition of इंडियामध्ये लिहिलेलं आहे. त्यांनी असंही म्हटलं होतं की कुठलाही मुसलमान इमानदारीने भारतात राहून भारतावर कधीच प्रेम करणार नाही. अशी वेगवेगळी टिप्पणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस दिली होती. तर हे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वेगवेगळ्या क्षेत्रातले संघर्ष आणि कशा प्रकारे त्यांना वेगवेगळ्या लोकांकडून त्या काळात हिनवलं गेलं. पण एवढं सगळं जरी झालं असलं तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायम आपल्या कामावर प्रेम केलं. जर त्यावेळेस तुम्ही विचार केला तर बाकी सगळ्या राज्यकर्त्यांचं जे काही शिक्षण होतं ते जरी तुम्ही एकासोबत मिळवलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एका साईडला ठेवलं तरी त्यांचं सगळ्यांचं मिळून शिक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं नव्हतं. इतके उच्च शिक्षित बाबासाहेब आंबेडकर होते. जर त्यांची इच्छा असती तर ते बाहेर देशात जाऊन अत्यंत ऐशो आरामाची जिंदगी जगू शकले असते. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहीत होतं, मा सरस्वतीनं माझा जन्म या भारत देशातल्या प्रत्येक माणसाला समान अधिकार मिळावा म्हणून केलाय. आणि तोच निश्चय करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अत्यंत उच्च शिक्षण घेऊन विदेशातून भारतात परत आले आणि त्यांनी संविधान बनवलं, ज्या संविधानाच्या आधारावर सध्या आपण सगळे जगतोय. पण दुर्भाग्यानं अनेक समाजकंटकांमुळं आज हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्याला इथल्या प्रत्येक माणसांना पूजायला हवं, ते बाबासाहेब आंबेडकर फक्त एका समाजापुरतेच मर्यादित राहिलेत. या संपूर्ण विषयावर तुम्हाला काय वाटतंय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर कुठेतरी राज्यकर्त्यांनी अन्याय केलाय का? आपण एक जबाबदार नागरिक म्हणून कायम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदर्श मानायला पाहिजे की नाही? खरोखर आज आपल्या समाजामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कुठंतरी एका समाजापुरतंच मर्यादित ठेवलंय का? या संपूर्ण विषयावर जे काही तुमचं मत असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Vaibhav Sangle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्यासाठी फक्त एवढंच, परत भेटूयात, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.